नमस्कार, मी Doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pavni district, Bhandara. अनेक पेशंट आमच्याकडे येतात, अनेक मुली येतात, महिला येतात आणि कंप्लेंट करतात की मॅडम, आमच्या डोळ्याच्या आजूबाजूला खूप काळे वर्तुळ आले आहे, डार्क सर्कल हे आलेले आहेत किंवा आमच्या डोळ्याच्या आजूबाजूची जी स्किन आहे ती चिमल्यासारखी झाली आहे किंवा चिरमुडली आहे, ती स्किन अशी ॲट्रॉफीसारखी झालेली आहे आणि त्याच्यामुळे हे डार्क सर्कल खूप जास्त दिसतात. तर अशा वेळेस आपण का करायला पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा, डार्क सर्कल कशामुळे तयार होतात हे आपण पहिले त्याचा शोध घेणं आवश्यक आहे किंवा त्याच्या मागचं जे कारण आहे हे शोधणं आवश्यक आहे. जोपर्यंत आपण त्याचं कारण शोधणार नाही आणि फक्त आपण एक्सटर्नलीच काही क्रीम लावू किंवा कोणी काही सांगितलं ते यूज करू तर त्याचा आपल्याला उपयोग होणार नाही. आपल्याला त्याचा रिझन शोधावा लागेल की कशामुळे डार्क सर्कल येत आहे. अनेक असे कारणं आहेत बघा. सगळ्यात महत्त्वाचं, काही केसेसमध्ये इथे हेरिडिटरीसुद्धा असते, अनुवांशिकतासुद्धा असू शकते. जर कोणाला आयरन डेफिशियन्सी असेल, ॲनिमिया असेल, तुमचं हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये आयरन डेफिशियन्सी असेल त्याच्यामुळे सुद्धा डार्क सर्कल हे तयार होऊ शकतात. व्हिटॅमिन्सची जर कमी असेल, तुम्हाला मिनरल्ससुद्धा शरीरामध्ये जर कमी असतील त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला डार्क सर्कल येऊ शकतात. आणि महत्त्वाचं, तुमची जी स्किन आहे ती अशी चिरमुडल्यासारखी किंवा तुम्हाला ती चिमल्यासारखी जर वाटत असेल डोळ्याच्या आजूबाजूची, तर तीसुद्धा जर तुमच्या बॉडीमध्ये प्रोटीनचं जर कमी असेल तर त्याच्यामुळे सुद्धा हे तुम्हाला स्किन ही ॲट्रॉफिड होते आणि ती चिमल्यामुळे परत डार्क सर्कल हे जास्त दिसायला लागतात. जर तुम्हाला उन्हामध्ये तुमचं काम असेल किंवा तुम्ही खूप जास्त वेगवेगळ्या प्रकारच्या कॉस्मेटिक्सचा वापर करत असाल तर आपल्या डोळ्याच्या आजूबाजूची स्किन किंवा आपल्या ह्या तोंडाच्या आजूबाजूची जी त्वचा असते आणि नाकाच्या इथची त्वचा ही खूप सेन्सिटिव्ह आणि नाजूक असते. म्हणून कुठलंही कॉस्मेटिक्स यूज करताना, वापरताना आपण योग्य डॉक्टरचा सल्ला तिथे घेतला पाहिजे, त्यांच्या सल्ल्यानेच हे यूज केलं पाहिजे. अनेक पेशंट येतात, काहीतरी कोणीतरी सांगितलं लावून त्याचा साईड इफेक्ट होतात, त्याच्याने सुद्धा ही तुमची जी स्किन आहे ही जळल्यासारखी होते आणि मग ती तुम्हाला डार्क किंवा तिथे काळे वर्तुळं दिसायला लागतात. आणि उन्हात जर तुमचं काम असेल जास्त तर उन्हामुळे सुद्धा ते डार्क सर्कल दिसतात. तर अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे? तर बघा, आपण योग्य मेडिसिन डॉक्टरच्या सल्ल्याने तर घेतलं पाहिजे, पण होमिओपॅथीमध्ये तुमचं जे मूळ आहे, कारण आहे, याचा शोध घेऊन त्याच्या मुळापर्यंत जाऊन औषधी काम करतात. तर होमिओपॅथीच्या औषधी जोपर्यंत आपण पोटातून औषध नाही घेणार तोपर्यंत तुम्हाला परमनंट रिझल्ट मिळणार नाही. तुम्ही बाहेरून कितीही क्रीम लावा, क्रीम लावल्याने तिथे तुम्हाला टोन येणार नाही, क्रीम लावल्याने तुम्हाला थोडं हलकं फेंट झाल्यासारखं वाटेल, परंतु जे मूळ आहे, जे रिझन त्याच्या मागचं आहे, तुमची स्किन जोपर्यंत तिची टाईट येणार नाही तोपर्यंत तिथे तुम्हाला तो ब्लॅकनेस जो आहे तो कमी दिसणार नाही. त्याच्यासाठी होमिओपॅथीचं औषध खूप चांगल्या प्रकारे काम करतात. आपण नक्कीच होमिओपॅथिक मेडिसिन घ्यावं. सोबत जर तुम्हाला डेफिशियन्सी असेल, आयरन डेफिशियन्सी असेल, व्हिटॅमिनची, मिनरल्सची किंवा तुम्हाला हिमोग्लोबिन तुमचं कमी असेल तर अशा वेळेस आपल्याला सप्लिमेंटरी मेडिसिनसुद्धा सोबत द्यावं लागतात. आणि होमिओपॅथीमध्ये सुद्धा खूप चांगल्या चांगल्या क्रीम्स येतात.
पोटातून औषध घेण्यासोबत आपण जर सोबत त्या क्रीम त्या कशा प्रकारे लावायच्या, ते लावल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला तेवढ्या भागामध्ये आपल्याला आपण फेस योगासुद्धा म्हणू शकतो किंवा कसं आपल्याला मालिश करायची आहे ते आम्ही जेव्हा पेशंट येतात आम्ही त्यांना योग्य पद्धतीने समजून सांगतो. आणि सोबत मेडिसिन्स पोटातून जोपर्यंत घेणार नाही हे नेहमी लक्षात ठेवा, कुठलाही आजार असो जोपर्यंत तुम्ही पोटातून औषध घेणार नाही तुमचा जो आजार आहे हा जडापासून जाणारच नाही. म्हणून तुम्हाला जर असं कुठलंही समस्या असेल तर नक्कीच आपण होमिओपॅथिक औषधाचा वापर करावा, एक्सटर्नल असो किंवा इंटरनल असो, ज्याचं कुठलंही काही साईड इफेक्ट नाही आहे. Thank you, धन्यवाद.